बाबुले आंबेडकरांच्या विचाराच्या पुरोगामित्वाचा वारसा जपत महाराष्ट्राने महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल केली आहे शिक्षण नोकरी आणि राजकीय क्षेत्रात महिलांना आरक्षण देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे राज्याने एकोणीशे चौऱ्याण्णव मध्ये पहिले महिला धोरण जाहीर केले त्यात वेळोवेळी काल सुसंगत सुधारणा करण्यात आल्या नुकतेच राज्याचे चौथे अष्टसूत्री महिला धोरण जाहीर करण्यात आले आहे महिला व मुलींना सामाजिक प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रात समान हक्क व दर्जा प्राप्त करता पोषण आहार स्वास्थ्य शिक्षण उद्योजकता तसेच कौशल्य विकास आणि रोजगारांसाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येतील मुलींचे जन्माचे स्वागत करणारी आणि तिला वर्ष अठरा पर्यंत अर्थसहाय्य करणारी लेख लाडकी योजना गर्भवती मातांचे आरोग्य व संस्थात्मक प्रसुती जननी सुरक्षा योजना प्रधानमंत्री मातृवंदना योजना बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण बस प्रवासामध्ये सवलत महिलांच्यासाठी विशेष बस घर खरेदी कर मुद्रांक शुल्कात सवलत कौटुंबिक समस्याग्रस्त ग्रस्त महिलांच्या साठी शक्ती सदन योजना नोकरी करणाऱ्या महिलांच्या साठी व्यवसाय करातून सूट महिला वसतिगृह महिला केंद्रित पर्यटन धोरण अशा विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे स्त्री ही कुटुंबाचा आधार असते आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे हे खाती कुटुं सांभाळणाऱ्या कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात वेगवेगळ्या वेग वेग परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता आहे अशा आपल्या माय भगिनींना कवाडे आणखी खुली करणे त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे म्हणून आमच्या लेखी बहिणींच्या साठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन आरोग्य व पोषणासहित सहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय ते वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल आपल्या शासनाने सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेख लाडकी योजना सुरू केली आहे मुलींच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये प्रदान करण्यात येतात पिवळ्या आणि केशरी शिधा पत्रिका धारक कुटुंबात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य करण्यात येत दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांच्या मध्ये त्यांचं नाव नंतर आईचं नाव नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे या वर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पात मी महिलांच्यासाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी पिंक ई रिक्षा योजनेची घोषणा करत केली होती योजने